असं का करतो?
आलं का माझं कमेंट?
हम्म. आवाज येतो? हम्म.
बोल.
आवाज येतो का माझा? येतो ना? Oh my God, मध्येच नेटवर्कला काय झालं का नाही?
पॉवर काय पॉवर बंद पडलं.
टाटा मारला का? टॉवर बंद पडला. कुठल्या टॉवेल? Tower tower. हाय, बोला, जेवले का तुम्ही? बोला ना, आवाज येतो का नाही माझा? परत अडकलं?
नाही आलं.
नाही अडकलं? तू जेवली का ताई? हो, मी जेवलीये. तुमचं झालं का जेवण? ओके, बोला मग, काय चाललंय मग तुमचं? हा. हो. हो. काय हो? काही नाही. इथं मी समोर बसले ना, मला बोला ना. हा, तुमच्यामुळे माझं नेटवर्क गेलं. हं? हं?
ऑटोमॅटिक गेलं ते.
आ?
ऑटोमॅटिक गेलं.
ऑटोमॅटिक नाही गेलं, तुम्हीच केलं त्याला.
मी काय करू?
अशी असं कुठलं?
भैया ओ बोलतात ना. हाय, बोला. जेवण झालं का? हो, सारवतोय ना, घरच सारवतोय. माझ्याकडे नथ आहे, पण ती आता माझ्या जवळ नाहीये, तर त्याच्यामुळे मी नाही घालू शकत. ओके पाटील दादा, hi, like done, thank you. बोला, जेवले का तुम्ही? हाय अभिनंदन दादा. कोण आहेत? वसई विरार. तुम्ही कुठून आहात? जेवण झालं का ताई? हो, झालं ना.
त्या माणसाला ऑटोमॅटिक टाइम आउट दिला.
Jalgaon Khandesh. Okay. Hi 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 hi, बोला. खरंच नाहीये माझ्याजवळ, आत्ता नाहीये, त्याच्यामुळे मी घालत नाही. तर आता ते कुठे जाऊ शोधायला? हम्म, LIVE सोडून शोधायला जाऊ का? कधीतरी दिसेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये, छान दिसेल. ही पण तर छानच दिसते ना, ही पण तर तशीच आहे. असं तर कोणी घालत पण नाही आता मुली. अं, रिक्वेस्ट आहे. ए, नक्की मी तर वाटल्यास मी नंतर व्हिडिओ बनवेल तेव्हा नक्की घालेल, पण आता नाही मी काही घालू शकत. आता माझ्या जवळ नाहीये. व्हिडिओ बनवायला नक्की घालेल. साक्षी हाय, बोला, जेवले का तुम्ही? विनायक दादा हाय.
सगळे शॉक झाले शेट.
काय?
बोलतच ना कोणी. घाबरले वाटत.
नाही.
हम्म?
नाही बोललो.
काय माहिती. पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे दुपारी पाऊस होता, आता नाहीये पाऊस. जेवण झालं? हो, झालंय माझं जेवण. तुमचं झालंय का? बोला सचिन, बोला. लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्यवस्थित कमेंट्स करा सर्वांनी लाईव्हला. नको नको बाबा, पाऊस नको पाठवू आमच्याकडे. <laughs> दोन दिवस तरी नको येऊ दे. <laughs> खूप पाऊस झालाय आमच्याकडे. किरण दादा हाय. नको नको, पावसाला नका पाठवू प्लीज. बस झाला, खूप झाला पाऊस. कशी आहेस वर्षा? मी मजेत आहे. नमस्कार. <laughs> नको ना, खूप पाऊस झालाय, खूप चिखल होतं. रस्त्याला पूर्ण खड्डे पडले, पाणी साठतंय, मग ऍक्सिडेंट होत आहे. त्याच्यामुळे पाऊस नकोय. खूप झालाय पाऊस. हाय बालाजी दा भुतेकर. बर हो. कुठून आहे?